नमस्कार, मी Vishwajeet Deshpande. अमृत संस्थेने सूर्यमित्र प्रशिक्षण योजना, अमृत सूर्यमित्र प्रशिक्षण योजना अशी एक योजना आणली आहे आणि आज आपल्याला या व्हिडिओमध्ये या योजनेबद्दलच बोलायचं आहे. ही योजना अमृतनी जेव्हा आणली, खरं तर हे अत्यंत अभिनंदनीय काम अमृतनी केलंय असं मला वाटतं. कारण एका अशा क्षेत्रामध्ये जिथे खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी, जिथे खूप मोठं भवितव्य तरुणांसाठी आहे आणि जे आपल्याकडे एकूणच भारतामध्ये आणि महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर या क्षेत्रातून लोकांना रोजगार निर्माण करण्याची मोठी शक्यता आहे किंवा मोठी, कारण एका अशा क्षेत्र शक्ती आहे, ऑपॉर्च्युनिटी आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त तरुणांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. आता नक्की काय ही योजना? तर या योजनेमध्ये तरुणांना अथकपासून इतिपर्यंत सूर्यमित्र म्हणजे सोलार या व्यवसाय, सोलार एनर्जी, सूर्यापासून आपल्याला जी ऊर्जा मिळते या ऊर्जेचा आपल्याला कसा कसा उपयोग करता येतो, त्यासाठी काय गोष्टी लागतात आणि त्याचा कसा आपल्याला लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी म्हणून वापर करता येतो, या संदर्भातलं प्रशिक्षण आहे. यामध्ये खूप मोठा व्यवसाय देखील आहे असं मला वाटतं, कारण जवळपास शासनाचं, केंद्र शासन आणि राज्य सरकार या दोघांची पण, म्हणजे मोदीजींच्या तर प्रचंड मोठ्या योजना यामध्ये आहेतच, त्यासोबतच राज्यात देवेंद्रजींनी देखील 2027 पर्यंत जवळपास पूर्ण ॲग्रिकल्चर जे आहे तो ॲग्रिकल्चर फीडर 100% सोलारवर शिफ्ट करण्याचा निर्णय घेतलाय, ज्यामुळे शेतकऱ्यांना पूर्ण 24 तास वीज उपलब्ध होऊ शकेल, दिवसाची वीज उपलब्ध होऊ शकेल आणि त्यामुळे अत्यंत महत्वाकांक्षी राज्याचे आणि केंद्राचे प्रकल्प आहेत. केंद्राचा प्रकल्प जो आहे ज्यामध्ये PM Surya Ghar सारखी योजना आहे, ज्यामध्ये 60% सबसिडी ते 3 किलोवॅट पर्यंतच्या घरी जे लावतात, म्हणजे लोकांच्या घराच्या वर रूफटॉप सोलर लावून त्या घरामध्ये ते सोलरची सुविधा उपलब्ध, सोलर एनर्जी सुविधा उपलब्ध करण्यासाठी 60% सबसिडी इन्स्टॉलेशनमध्ये किंवा त्या परचेस करण्यामध्ये केंद्र सरकार देतं. किंवा त्यासोबतच कुसुम सारखी योजना केंद्राची आहे, ज्या कुसुममध्ये 2 मेगावॅट पर्यंतचे प्रोजेक्ट जे मोठे साधारणतः 7-8 एकर 10 एकर जमिनीवर केले जातात आणि ते प्रोजेक्ट करून ती वीज त्या त्या ठिकाणी त्या त्या गावांना, त्या त्या ग्रीडला त्या ठिकाणी दिली जाते. खूप मोठा व्यवसाय. तशीच PM जनमन योजना, ज्यामध्ये आदिवासी विभागांमध्ये सोलारच्या माध्यमातून कसा विकास घडवता येईल, तिथे लाईट एनर्जी कशी पोहोचवता येईल, त्या माध्यमातून वीज कशी पोहोचवता येईल, यासाठीचे ते प्रयत्न आहेत. ॲग्रिकल्चर सोलार पंप्स जे असतात, या पंप्समध्ये देखील शासनाने योजना केली आहे. जवळपास 35 लाख पंप्स आतापर्यंत या योजनेतनं इन्स्टॉल झालेत आणि अजून खूप मोठा स्कोप देशभर किंवा राज्यात देखील आपल्याकडे तर जाहीरच केलंय, मागेल त्याला सोलार पंप अशी योजनाच सरकारने जाहीर केली आहे. पण भविष्यात काय होणार आहे की ह्या सगळ्या एवढ्या मोठ्या योजना, त्यासाठी एवढा मोठा फंड शासन देत आहे, पण आपल्याला मार्केट रेडी मॅनपॉवर जी या विषयामध्ये काम करेल, जी या विषयामध्ये प्रत्यक्ष त्याचा व्यवसाय करेल, त्याचं मेंटेनन्स करेल, तिचं इन्स्टॉलेशन करेल, अशा वेगवेगळ्या पातळ्यांवर खूप मोठी मॅनपॉवर सोलार या विषयात लागणार आहे आणि ती मॅनपॉवर ही मार्केट रेडी मॅनपॉवर असली पाहिजे. म्हणून मी सुरुवातीला म्हणालो की अमृतचं अभिनंदन करतो की अशा प्रकारचं प्रशिक्षणाचा कार्यक्रम अमृतनी अमृतच्या लक्षित गटासाठी घेतलेला आहे आणि त्याचा खूप मोठ्या प्रमाणात तरुणांनी फायदा घेतला पाहिजे. आपल्याला फायदा घ्यायसाठी काय करायचं, अत्यंत सोप्या अटी आहेत. म्हणजे आपलं शिक्षण पदवीधर असावा, 12वी पासून वरती, म्हणजे 12वी चालेल, पदवीधर चालेल, कुठल्याही शाखेतून तो पदवीधर किंवा हे असेल तरी चालेल. त्यानंतर त्याचं एक डोमिसाईल, म्हणजे महाराष्ट्रात 15 वर्षापेक्षा जास्त अधिवास असल्याचा जो पुरावा असतो तो डोमिसाईल सर्टिफिकेट हवं. इकॉनॉमिकली विकर सेक्शन जो अमृतचा लक्षित घटक आहे, म्हणजे ज्या जातींना कोणतीही संस्था दर्जा मदत शासनाकडनं होत नाही आणि त्यांना त्यांचं 8 लाखापेक्षा खाली वार्षिक उत्पन्न आहे, अशा लोकांसाठी, अशा तरुणांसाठी, ज्यामध्ये कोणीही येऊ शकतो, म्हणजे 21 ते 60 अशी जवळपास वास्ट मर्यादा आहे, कोणत्याही या मधल्या मर्यादा वयाचा माणूस याचा फायदा घेऊ शकतो. आणि त्यासोबतच अशा विशिष्ट म्हणजे सोलारमध्येच एखादी शासनाची दुसरी योजना आहे तर तिचा फायदा सायमल्टेनियसली घेतलेला असू नये, पण ही अतिशय उत्तम योजना आहे. त्यामुळे तरुणांनी भविष्याकडे बघताना, भविष्यामध्ये ऑपॉर्च्युनिटीज घेताना या अशा प्रकारच्या ऑपॉर्च्युनिटीज आपल्याला व्यावसायिक दृष्ट्या जर घ्यायच्या असतील तर अशा प्रशिक्षणाचा आपल्याला अत्यंत खूप मोठा उपयोग होणार आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, माझं आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त लोकांनी mahaamrut.org.in, mahaamrut.org.in या वेबसाईटवर आपण ती वेबसाईट ओपन केल्यानंतर आपल्याला या योजनेची माहिती मिळेल, आपल्याला तिथे फॉर्म भरता येईल आणि हा फॉर्म भरल्यानंतर आपली पूर्ण प्रक्रिया पूर्ण होऊन आपलं प्रशिक्षण सुरू होईल. जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन करतो. धन्यवाद.